महाराष्ट्र विधानसभेचं 20 तारखेला इलेक्शन झालं. हे मतदान झाल्यानंतर 23 तारखेला याचा निकाल जाहीर झाला. भाजपने यामध्ये बहुमत आपलं सिद्ध केलं. तसंच महायुतीच्या संदर्भात त्या एकत्र येऊन 233 ते 34 जागा त्यांनी जिंकल्या, तर भाजपने एकट्याने 132 जागा जिंकल्या. हे सर्व घडलं असताना भाजपला आणि महायुतीला पूर्ण बहुमत असताना सुद्धा सत्ता स्थापनेसाठी एवढे दिवस का गेले असा विरोधकांकडून प्रश्न उपस्थित केला जातोय. तसंच सर्वसामान्य नागरिक आणि मतदारांनी सुद्धा अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केला आहे. सोशल मीडियावरती सरकार स्थापन का करत नाही असा प्रश्न अनेक लोक उपस्थित करत आहेत. मग यामध्ये अनेक कारणं सांगितली जातात. त्यामधील एक कारण म्हणजेच मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण, एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस, या दोघांवरती मतभेद आहेत. म्हणजेच काय, तर प्रथम एकनाथ शिंदे यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्री करण्यात आलं. त्यांचे कमी आमदार होते तरीसुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं आणि उपमुख्यमंत्रीपद अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं. तर हे घडत असताना आता या आत्ताच्या झालेल्या इलेक्शनमध्ये मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणजेच भाजपचे देवेंद्र फडणवीस यांना करण्यात येते, यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आला आहे. मग देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करणार असतील तर शिंदे गटाची अशी मागणी आहे, जेव्हा आमचा मुख्यमंत्री होता म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असून सुद्धा त्यांच्याकडे होतं. मग आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत असतानाच गृहमंत्रीपद हे उपमुख्यमंत्र्यांकडे असावं म्हणजे शिंदेकडे असावं अशी मागणी एकनाथ शिंदे यांची आहे असं म्हटलं जात आहे. तर नक्की या पदावरूनच राजकारणातील राजकारण आणि राज्यामधील उपमुख्यमंत्रीपद आणि मुख्यमंत्रीपद यावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. म्हणजेच काय, तर एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद हवं आहे अशी चर्चा आहे आणि जर गृहमंत्रीपद दिलं जात नसेल तर त्यांना मुख्यमंत्रीपद द्यावं अशी मागणी शिंदे गटाची आहे. या कारणामुळेच राज्यात सत्ते स्थापनाला वेळ जातोय आणि यामध्येच आता एक ट्विट करून सांगण्यात आलं आहे की भाजपचा आणि महायुतीचा शपथविधी 5 डिसेंबरला होणार आहे. इलेक्शन झालं 20 तारखेला, निकाल लागला 23 तारखेला आणि निकाल लागून एवढे दिवस जाऊन सुद्धा जर एवढ्या लेट शपथविधी होत असेल तर विरोधकांनी त्यांच्यावरती जोरदार टीकास्त्र सोडलंय. तर विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. 20 तारखेला इलेक्शन झालं, 23 तारखेला निकाल झाला, आता जवळजवळ 7 दिवस होऊन सुद्धा अजून सरकार स्थापन केलं जात नाही आणि 5 तारखेला शपथविधी होणार आहे आझाद मैदानात असं सांगितलं जात आहे. मग एवढा वेळ का घेतला जातोय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. जेव्हा इलेक्शनचा रिझल्ट लागला त्यानंतर सांगितलं होतं की 26 तारखेला लगेच शपथविधी होणार आहे, त्यानंतर सांगितलं 2 डिसेंबरला शपथविधी होणार आहे आणि आता सांगण्यात येत आहे 5 तारखेला शपथविधी होणार आहे. तर या शपथविधीमध्ये एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहे अशी चर्चा आहे. तर हे इलेक्शन झाल्यापासून अनेक प्रकारच्या बैठका महायुतीमध्ये झाल्या. या बैठका होत असताना गृहमंत्री अमित शाह यांच्याबरोबर सुद्धा बैठका करण्यात आल्या. 2 तास जवळजवळ एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांची बैठक झाली.
तरीसुद्धा कुठेही तोडगा निघताना पाहायला भेटत नाही. कारण एक पद आहे म्हणजेच गृहमंत्री खातं. जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं होतं. नियम काय आहे तर जो मुख्यमंत्री असतो त्याकडे गृह खातं असतं, असा नियम सर्वसाधारणपणे सर्व सरकारमध्ये आहे. परंतु या सरकारमध्ये असताना असं उलटं होतं, म्हणजेच त्याच्या विरुद्ध आता एकनाथ शिंदे यांच्याकडून मागणी केली जाते. जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा गृह मंत्रालय तुमच्याकडे होतं, आता तुम्ही मुख्यमंत्री असणार तर गृह मंत्रालय माझ्याकडे असणार. यावरून सत्ता स्थापनेला कुठेतरी विलंब होतो अशा प्रकारच्या चर्चा आहेत. तर यांच्या या सत्ता स्थापनेवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.